यशवंतराव, विहिरीला पाणी अगदी कासगत आहे राव, हा?
हा. अहो का सगळं म्हणजे बोलायचंच काम नाही, लय पाणी रे, पण कमी नाही पाण्याला.
जोरात विहीर आहे बाबा. आणि हे विहिरीचं थोडस काम करून घ्या, लय पड पड पडझड झाली विहिरीची.
अहो आप्पा, मला बी दिसतंय काम करायचं, पण कसं आहे माहिती का, या विहिरीला दगड अक्षरशः मला राजस्थानवरून घडवून आणावं लागणार आहे आणि मग ती काम होणार आहे. ते काय मग कसं बी करून आणि आपल्या इकडची दगडी कुठे रचून जमतं का त्याला?
काय हेच घ्यायचं नीट करून बघायचं.
नाही नाही, यशवंतरावचं काम कसं असतंय माहिती का, हे सगळं काम जिथले तिथं झालं पाहिजे, कसं बी करून चालत नाही.
राजस्थान दगडी आणायचं. रानात काय केलं आता? एवढं पाणी विहिरीला भरपूर आहे.
रानात काय केले म्हणजे रानात सगळी पिकं करून टाकले, मका, बाजरी. बाजरी तर असली केली तुम्हाला सांगतो ही हातभर कणीस.
तुमचा काय नादच करायचा नाही.
हा, शेतीच्या बाबतीत यशवंतराव सांगणार कुणीच करायचं नाही.
बाहेर देशात शेती करताना इथलं तर काय हो.
इथला तर किरकोळ आहे. आता कसं बोलला आप्पा, बावळाट काय उकारताय इथं?
अहो शेतकऱ्याची पाऊस पाणी पडला की काम राहतेच चालू, काय नाही काय काय नाही काय शेतकरी करतच असतो.
अ साहेब, बंगला बिंगला बांधा काढला काय? फक्की बिक्की आकून उकरायचा कार्यक्रम चाललाय.
आम्ही बंगला बांधू नाही तर ताजमहाल बांधू, काय तुम्हाला घेणं आहे?
अरे वावर बिवर आधी नीट करून घे, मग बघ ती बंगला आणि फिंगला का बापा?
शाने राहू द्या, आम्हाला नका शिकू ती वावर नीट करा काय करा, आधी स्वतःच बघा. आप्पा यांच्या वावरात टावर एवढ्याला बाबली झाल्यात, ती देव काढायचं दिलंय सोडून आणि दुसऱ्याचं आलंय बघायला.
यशवंतराव मग तर लय बाता करतो आता, माझ्या बाजरीचे कणस एवढ्याले होणार आहेत, मी असली बाजरी आणली आणि पिरली आणि यावन त्यावन सांगत होता राव.
वा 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 वा,
हा
आप्पा आणि
कशाच्या बाबळी त्या शेंगा होत्या, शेंगा येड्या बाबळीच्या. काय आप्पा आहे का?
अय, आणि अय, तुझ्या बी माहिती करता सांगतो ना आप्पा, तुमच्या बी माहिती करता सांगतो, माझ्या माग सगळ्या महाराष्ट्राचा ताण आहे. तुम्ही मला सांगा, येड्या बाबळी मी ती माझ्या पडकाच्या रानात लावलेली आहेत, त्या कशासाठी लावलेत ही तुम्हाला नियोजन माहिती का? यशवंतरावचं नियोजन लांबपुढचं असतं. मागच्या वर्षी आपल्या गावामध्ये कातकडी आली होती, अक्षरशः उपाशी मेले राव. मला त्यांच्यासाठी ती येड्या बाबळींची सोय करावी लागली आणि ते येड्या बाबळी लावल्या. त्याच्यानंतर
कतकाडे काय बाबळी खात्यात का?
अहो कोळस काढते ती, म्हणून साठी मी त्यांची यंदा सोय करण्यासाठी ती केलेली आहे, कारण मला बी भविष्यात त्यांच्या मतदानाची गरज आहे.
हा
यशवंतराव म्हणजे कुठल्या लेवलचा माणूस आहे, सगळ्यांचा विचार मला करावा लागतो.
एवढं बी खरं आहे भाऊ.
आप्पा यांना साधी ग्रामपंचायत निवडून आणता येईना आणि म्हणतोय कोशाल्याचं मतदान आहे. काय राव बोलता, निघा.
अय आणि निघा माझी
माझ्या रानात उभा आहे, हलायचं बघायचं पटक्यात.
कशाला तंटा घालताय, चला आपलं.
आप्पा, मी पण नाही लहान, काय करतोय मला बी बघा.
आय निघ.
नाही निघणार.
आप्पा हे बघितलं का काय खोऱ्याचं मागचं दांडक असं डोक्यात घालील ना तसं मेंदूच बाहेर काढीला सांगतोय तुम्हाला मी.
हो यशवंतराव आणि हो चल.
आप्पा कसा मेंदू बाहेर काढतोय तीच मला बी बघायची.
अरे काय माणूस आहे रा काय बी शेणा सावरता
इथंच थांबणार,
इथंच थांबणार,
माणूस पण येड्यागत करतो.
इथंच थांबणार मी बी. काय करतोय बघतोच मी बी.
इथंच थांबणार.
ए आणि
आणि कुणाला मला
आणि ए ऐकत झाला का काय लागा तो बी?
आप्पा त्यांना सांगा
ए ओ यशवंतराव गप
आप्पा
नाही तर मग माझ्या इतकं
गप गप, आज काय लागा येड्यागत? बघ बघ तुझं शेतातलं काम बघ जा तू.
तुला मी आता सांगतोय, तुला बघून घेईन मी.
हो चला यशवंतराव, उठा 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 चला.
आप्पा तुम्हाला सोडा.
आप्पा
ए आणि का मला बी मी काय केलं तुझं? हो हा
आप्पा
तुम्ही कशाला मध्ये येताय? बाजूला व्हा.
अरे भांडणं चांगलं तो यशवंतराव, चला चला राव.
थांबा. आप्पा
ऐकत तर काय ते चाललंय काम राव.
थांबा, तुला बघून घे, तुला मी माहिती करता सांगतोय.
चला राव, त्याचं चाललंय शेतातलं काम, ती बी एक चाल.
बघ माझी बी ब्राझीलला शेती, तुला बी सांगतोय मी. दोन पिकं जास्त काढी केळच बसू
चला राव, ती हानीला अजून वाईट चांगलं एक तर काम आणि ते काय मोकार नादी लागत बस.
तुला सांगतोय बरं का.
चला.
ये.
होय मग माणसं पहिलीला काय ह्या चिखलात न जात होते, इथनं आपण डांबरी केला कसं काय माणूस सरळ जाते का?
हा.
हो, म्हातार पण कसं सरळ.
हा. तांबडे झालं ते चांगलं झालं.
हा मग अरे काम तसं आहे, कामाचा माणूस आहे.
चिखला पाणी. बरोबर.
मग या उगाच माणसं सलग 10 वर्ष आपल्याला निवडून देत नाही, काम बोलत आपलं.
हा. बरोबर की बरोबर. हा सरपंच. अरे आले.
ए तुझ्या काय डोळ्यात खसाड झाल्यात काय?
रस्ता काय तुम्ही विकत घेतलाय काय का तुमच्या बापाचा रस्ता आहे?
बापाचा सोड, रस्ता मी बनवलाय.
ए अन्या, कोणाला बोलतो कळतंय का? सरपंच आहेत, नीट बोल की.
मग सरपंच आहे तर मग काय करू मी?
कशाला आमच्या नादी लागतोय?
अरे तुझ्या नादी लागाय कोणाला टाइम आहे?
सांगा सरपंच.
आयला चुकलंच गाड्या सरपंच, हा चुकलंच.
आता कसा रोळावा आला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो रोळाव नाही, गाडी खाली घ्यायला पाहिजे होता म्या.
बघ आता.
आणि नीट बोला, रस्ता मी बनवलाय, मधनं चालेल ना तर कडेन चालेल, तुला रे काय करायचंय?
तुला रे काय करायचंय? अहो मधनं चाला कडनी चाला, नाही तर त्या रस्त्यात पालतं पडा, मला काय घे नाही.
तीच मापा काढतो का आमची?
अहो मग आपण नाही काढायलो. ती ठाकरेचा पाप्या बघितला का तुम्ही?
अरे कोणता ठाकरेचा पप्या?
पप्प्या तुम्हाला माहित नाही ठाकरेचा पाप्या?
अरे कसल्या पप्प्या आणि बिप्या, मी काय गावात ठेका घेतलाय काय? पप्प्या आणि बिप्या माझ्याकडे आलंय बघायला.
काय झालाय गावाचा सरपंच, पप्प्या नाही माहिती तुम्हाला?
निघा.
चाललाय.
ह्याच्या काय मेंदूत किडे झालेत काय रे?
जाऊ दे.
हा
हाय पप्प्या, काय बावळा रे तुला, इथं येऊन बसलाय, तुला काय लाजबीज आहे का नाही?
हा? आता इथं बसाय कसली लाज?
कसली लाज म्हणजे काय लागा तुला? अख्ख्या गावला का मी हुडाकला?
का
इकडे ये, काम आहे.
केलं की मी काम तुमचं व जाणून टाकलं घरी कवासून.
नका हो जाणून ती नाही दुसरं काम आहे.
काय हो?
तू म्हणत होता का नाही मला 50 रुपये द्या, 500 दे तू, 500.
हा. 500?
आणि 500 तुला 500 सुद्धा तुला कमी वाटत असेल ना, 5000 घे.
आयुष्य द्या की मग.
दे तू इकडे तर ये आधी, फक्त इकडे कोण आहे का बघ आधी. हे कोण आहे या?
हे लाट नाही कोणी काय माहित कवाच्या धरणं पसारलंय की.
मुर्दी झोपलेली आहे ना, कोण ऐकायचं नाही ना तरी बाबा तसं नको करू.
काय आहे पण
अरे अरे नवरी नाही, उद्या आपल्याला फॉर्च्युनर गाडी आणि बंगल्याचं काम सुरू केलंय उद्याच.
नवरी बिवरी बघितली का मला? मग? होय. लका लका मला म्हणला नाही तुम्ही.
तीच तर सांगाय तुला सकाळ हुडाकतोय.
अय्यो.
माझा जोडीदार पप्प्या कुठे आहे, पप्प्या कुठे आहे? पप्प्याच गाव ना गावात.
म्हणजे आपण गाडीत हिंडणार होय?
गाडीत? अरे तू बाजूला, मी तुझ्या बाजूला, गाडी दाबा तिचरायचं कोण आहे तू, चला माग.
हा
सगळ्या गावात राडा करायचा, भिवू नको आता, आपला दिवस.
मग काय लॉटरी बिटरी लागली काय?
लॉटरी नाही.
मग?
तू नाही का? नाही
नाही ना ऐकायचं.
नाही झोपले वाटतं मुलगा. आमचा आजोबा होतं का नाही, ते नाही वेळ मेलेलं, त्यांनी गुप्तधन ठेवलं होतं, ते आता मला कळलंय.
हा हा लालू आप्पा होय.
हो, ती नाही काय रानात मंदिर आहे बघ असं गोल, त्या मंदिराच्या पलीकडचं तुकडं आहे का नाही, तिथनं ते सरळ मी आखून टिकून ठेवलंय सकाळीच, पक्की बिकी मारून खोदलंय बी.
हा हम्म. हा
फक्त आपल्याला तिथं जाऊन काय करायचं, थोडं काम करायचं, खांदायचं आणि ती गबाळ काढून घ्यायची. माहिती गबाळ आहे,
गबाळ आपल्या बांधानी गबाळ मी सकाळीच गोळा करून टाकले म्हणे.
अरे ती गबाळ नाही, सोनं नाणं ते जुन्या काळातलं माहिताळ ठेवलंय आमच्या म्हाताऱ्याने त्या टायमाला, त्या टायमाच्या.
मग चला की मग
जायचंय लगेच.
चला.
हा गुप्तधन.
पोपट लका तुला नळ बसवायला लावला तर तू तोडून टाकला.
माझं कामच आहे तोडायचं.
काही नळ पण तोडायचं का?
हा मग त्याला आवळा गेलं, तुटलं ते.
मोठा शान आहे, या बसू आपलं.
बघा अजून एक दोन काम असली तरी द्या.
लका पोपट तुला काम देणं म्हणजे गावाचं जोड आणून घेणं.
अहो, एकदा चुकी होती, दोनदा होईल, तिसऱ्यांदा चुकी नाही व्हायची.
ओ सरपंच, महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
काय दादा, काय काम आहे दादा?
काय म्हणजे ही पोपट पंची कशाला बसवली? ह्याला पहिलं हाकला, ह्याला हाकला पहिलं.
दादा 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 एक मिनिट, जरी 1.5 फुटे असला तरी आपला माणूस आहे.
ही 1.5 फुटे अजिबात नका.
सरपंचाचा माणूस आहे मी.
अहो साऱ्याच गोष्टी ह्यांच्यापाशी नसत्या सांगायच्या, काय गोष्टी महत्वाच्या असतात त्या.
महत्वाचं सांगायचं का
हा हाकला पहिले ह्यांना.
पोपट? निघ जरा,
मग ते कामाचं
ए, निघा तू, उठ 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 उठ,
कामाचं
कामाचं
काय नंतर बघ, उठ.
नंतर बघू दादा,
नाही ना, ते आधी सांगा कामाचं.
ए अरे उठ बाबा.
कामाचं नंतर सांगतो तुझं. काय दादा लय गडबडीत?
अरे लय महत्वाचं काय मावं सरपंच,
दादा कशाला त्याला उठवून लावला? माझी मतदानात जुळवाजुळव चालले.
मेदारा जाऊन त्या पेट तिकडं, लय महत्वाचं आहे.
हा
तुम्हाला सांगतो, मी त्या मंदिराच्या पारावर झोपलो होतो आणि तिकडून आणया आणि पप्प्या तिथं बसलेलाच होता.
हा बर,
मी काय लक्ष दिलं, मी झोपल्याचं सांगितलं. त्या आण्याच्या वावरात गुप्तधन हे गुप्तधन.
काय बोलतो,
मग लय पैसा, आणि तो पैसा तुमच्या मंत्रिपदासाठी बी उपयोगी येईल. आणि तुम्ही मंत्री झाला आणि मी सरपंच होईल.
काय बोलतो?
माझं काय,
मी मंत्री झालो तर सरपंच करणारच ना.
लय पैसा आहे आपल्याकडे तो. मग ते गुप्तधन आहे काय करू आपण, जाव आणि ते गुप्तधन उकळून काढू.
कोणाला सांगू नको, आपणच जाऊन काढू.
हा मग त्यासाठी तुमच्याकडे आलोय मी.
काय चांगल्या कामासाठी वेळ कशाला लावायची?
मग चालायचं का?
उद्या करायचं ते आजच करू.
चला.
चल.
असा विषय काय?
यशवंतराव, तुमच्या बरोबर कुठं फिरायला यायचं म्हणजे धोक्याची गाठ आहे. परत काय मला कुठं फिरायला नेऊ नका, तुमच्यामुळं मला रट्ट खायची पाळी.
आप्पा राव, माझ्याबरोबर असलं प्रसंग भयंकर आहे. तुम्हाला सांगतो, अक्षरशः गोळीबार सकट झाले. पण एवढं देऊन चालत नाही. तुम्ही राव नुसत्या मातीच्या ढेकळाला जर तुम्ही भेट असताल तर मग काय तुमचा उपयोगी?
अहो काय तुम्ही सांगताय राव, ते गरीब बिचारा करत होतं कष्ट, तिथं जाऊन तुम्ही त्याला काहीतरी वेड वाकडं बोलला नाही काय? आपली तुमची जायची गरजच नव्हती तिथं आपल्या दोघांची बी, आहे का माहिती?
तुम्हाला लय त्याचा पुळका आहे ना, तुम्ही जावा त्याच्याकडे, त्याच्याबरोबरच राहा.
नाही नाही, पण चुकलंय का नाही आपलं? काय जायची गरज होती का?
माझं अजिबात काहीही चुकलेलं नाही. तुम्हाला लय पुळका आहे ना, तुम्ही जा.
त्याला मी काय जातो सांगतो की बाबा झालंय आमच्याकडून चुकून, यशवंतराचा बी काय राग धरू नको, माझा बी काय राग धरू नको, आपण त्याला माफी मागू, काय फरक पडतोय?
निघा. तुम्हाला माफी मागायची माफी मागा ना, त्याच्यासमोर लोटागण घ्या. मला नाही जमायचं, जा.
अहो एक तर कटून आलो, इच्छा तरी करायला सांगा राव.
आजची हा बी तसलं काही मिळायचं नाही. तुम्ही आपलं उठा आणि त्या आण्याच्या मोहर लोटागण घ्या. उठा, जा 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 जा.
काय त्याच्या आईला माणूस आहे. चला येऊ का?
हो हो, निघा. गरज नाही आम्हाला असली.
काय अवघड आहे. ए यार कुठं चाललाय बापा?
अहो, का बापा चाललो यशवंतरावांकडे, काम आहे माझं.
लय लगबग चालली तुझी. जा.
हा जा तुम्ही जावा.
चूप तुकडे निवायचं
यशवंतराव झोपू नका,
आता कर पोपट.
मग काम आहे तुमच्याकडं.
माझ्याकडे काय काम काढलं
नाही काम आहे महत्वाचं सांगायचं तुम्हाला.
ते सांग, काय महत्वाचं आहे?
मी सकाळी गेलो पंचायतीत सरपंचाने बोलावलं होतं.
बरं
ते नळाचं काम होतं, जरा नळ बसावला आणि सरपंच मी गप्पा हाणत बसलो होतो, तेवढ्या दादा आला तिथं, मला हाकलून दिलं.
बरं, मला का तुला का हाकाललं?
हाकाललं काय त्यांना बोलायचं होतं म्हणून मी लपलो झाडाआड तिथं गपचिप. हा ऐकलं त्यांचं सगळं.
बरं बरं बरं, काय म्हणले रे?
आण्याच्या वावरात कुठंतरी गुप्तधन आहे.
काय म्हणतो
हा फक्की बिक्की आखून ठेवली हा, आणि ते आमदार व्हायचं आहे सरपंचाला, त्यासाठी चालला विषय त्यांचा.
आता? तुला का पोपट्या, तुला का लय माझं मोठं काम केलंय बरं का.
मग आणि तुम्ही मला हाकालताय,
आणि नाहीला काय दे यशवंतरावजी हो आहे की का?
तुमचा माणूस आहे मी. मग मग आता हाकलत होता ना.
आम्ही मी का नाही म्हणले? अरे माझी चेष्टा करायची सवय यशवंतरावला, तुला तर माहिती का नाही?
माहीत हा ते आहे की विषय.
तू भिवू नको. हा बघ, आता पुढचं जे काय करायचं ना ते मी माझ्या पद्धतीने करतो. फक्त ही तोंड गावात कुठं फाडाफाडा करायचं नाही ना तर.
हां आमचं बघा काहीतरी.
आणि तुझं वय अरे पोपट, मी कुठल्या लेवलचा माणूस आहे तुला तर माहिती.
हां हां माहिती आहे की.
तुझं सगळं काम करील मी, फक्त गावात कुणाला म्हणायचं नाही, तोंडाला कुलूप लावायचं.
नाही नाही तोंड बंदच माझं. हा कुलूपच, काही विषयच नाही.
हा, आणि पुढचं काय असेल ती मी बघतो, तू तुझ्या मार्गाने जा.
हां हां पण आत्ता काहीतरी द्या की.
पोपट, तुला मी काय करतो आता, मी पेटायला येणार आहे, तिथं आल्यावर तुला मी पैसे देतो. फक्त उद्या सकाळी आपल्याला पोरं आणि टिकाव घेऊन आपण दोघं जण इथनं जायची.
जावा चालतंय की, पण थिएटर आल्यावर आमच्याकडे बघा.
हा मग तू अरे येणार का पोपट, यशवंतरावर विश्वास नाही का तुझा?
नक्की विश्वास आहे, पण नाही आल्यावर तुम्ही जाचाल गपची.
तू ये आता, मी येतो तिथं पेटाला, देतो तुला तिथं, येतो येतो.
चालतंय, या पेटवला मग तुम्ही.
आयला आप्पा म्हणत होता ती खरं होतं, आण्याची माफी मागाय पाहिजे होती बरं का. आता जाऊ द्या, आण्या काय का आण्या यशवंतराव म्हटले ना, आण्या पागाळतो तवाच काहीतरी करून पण आण्याचं डोकं शांत करून कार्यक्रम करायचा. आणि जे काय धन गुप्तधन आहे ते सगळे यशवंतरावच्या घरात कसं येईल हे मला बघावं लागणार आहे. आईला मग आमची माधुरी ती दिसते उड्याच हाणायला आता.
अगं शीतल, तुला माहिती का आपल्या पलीकडचं रान नाही तिथं मंदिर आहे बघ, ते ह्या ह्या साईडला,
काय हो? हा हा
चला आण्याला म्हणतो सकाळचा नको राग धरू, झालं गेलं सोडून दे, समजून सांगितलं म्हणजे येईल जागे आण्या.
हा हा
त्याच्या पलीकडच्या बांधाला आमच्या आजोबांनी ना धन लपून ठेवलं होतं त्या काळात.
हा. होय का?
ते आत्ता मला कळलं, या सगळं काढून घ्यायचंय आपल्याला. लय पैसा येणार आपल्याकडे, पाहिजे ती बंगल्याचंच काम धरायचं आपल्याला लगेचच, गाडीन बंगला मजाच.
चालतंय की मग. चालतंय की मग.
हा
आईला आण्याच्या रानात गुप्तधन, ह्याच्या आधी आपण जाऊन हाणून डाव. चला.
शीतल, सांगू नको बरं का मी सांगितलेलं तुला.
नाही बाई, मी असलं कोणाला सांगते तेव्हा. तुम्ही नाही ना सांगितलं काय?
मी नाही सांगितलं कुणाला. आता जा मस्तपैकी घरात स्वयंपाक बिपाक बनवून मी आलोच.
आलेच.
आणि पोपट तू थांबलाय का? बरं एक काम कर, आपल्या ते खोरण टिकावर राहणारच असेल,
माझा हिस्सा.
शुभ कार्याला चाललाय ना, आधी ओवळते.
तू वावळा त्याच्यात काहीच दिसा नाही,
प्रथा असते.
त्यातलं तेल कुठे?
तेल संपले.
अरे एवढा मोठा सूर्यासारखा नवरा असताना कशाला तेल आणि तीन लागते दिवाण फिवान काय, वळपाट दिशेने चल. आणि माधुरी जुनी कपाटातली जी जुनी कपडे फिपडे जे आहेत ना सगळे काढून बाहेर फेकून दे. ते धन काढायला चालले तेवढं पटापटा काढतो, म्हणजे आणले आपल्याला घरात कपाटात ठेवायला होईल. पोपट उरक तुझं.
चला चला.
चल लवकर.
मी इथंच गावलो बिवलो सेंटरला तर.
सेंटरला चल. हिला काय हे कशासाठी आखलंय मी?
टाकलंय काय?
मग दिसना होय तुला आखलेलं लागा. उरक व्हायच, काना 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 हात हलवायच.
दमच लागला मला.
ते यायला आता काय
नको मला बाबा गुप्त धन तिकडे जाळ झाला त्यात जा.
अरे का बाप्या थोड्यासाठी नको करू लागा. हित पण राहिले फक्त.
नको, बेकार राहिले बोर बाबा.
अरे पप्प्या, आपण भिकारच राहणार आहे या, भिकारच राहणार आहे.
म्हणजे
ही हे बघ इथनं दिसतंय का तिथपर्यंत पहिला उसवा आहे, इथं दुसरा उसवा काढायचा आहे.
हा,
मोटर जाण ह्याच्यात आपल्याला मका टाकायची. मकाला आता लय रेट येणार या.
म्हणजे हुसवा टाकायचा आहे आणि ते खांदाय मला बोलावलंय का?
पाण्याचा उसवा टाकायचा आहे. हा
जा तुम्ही बसा खांदत. असला असतोय कुठं लपाड्या.
अरे येडे, लगेचच आपल्याला 15-20 दिवसात पैसे मिळतील येडे. वाईच मका उगून आली की घेतोय माणूस. येडं जाईल का तू?
असं म्हणताय का?
मग निम्म तुला पैसे बस का, निम्म तुला द्यायचं, खर्च माझा, निम्म तुला.
आणतो काय मग? नक्की चालतंय.
उकर तू.
बरं मी काय म्हणतोय, पोटात कळ झाली, येऊ का जाऊन मी?
हा. बरं जा पटके, लवकर येणार का पण?
5 मिनिट. हा आलो की लगेच आलो.
लगेच ये, लय उशीर नको लावू. मी तर ओढतो ही माती, लवकर ये बरं का. आईला या पप्प्याला बी टाइम कळ आली का, वाईच कुठे नाही खाल्लं की लागला, कळ आली ना आमका.
आप्पा कुणीकडे निघालाय?
चालू बाजरी भिजवायला.
आणि बाजू बिजवा तुमच्या कुणी आज लाईट ठेवली आहे?
आम्ही सिंगल फुलची मोटर केली तयार, तसल्या डबे टाकून. काय तुम्ही राव सांगताय, तुम्ही आज कसं काय?
बरी सिंगल फेज केली. आप्पा गुराख्याने गुरं टाकली म्हणजे मालकाने टाकून जमल का?
गडी एका जाग्यावर दोन गडी लावायचा आणि कशाला टिकाव घेतलाय खांद्यावर?
गाड्याने तर आई घातली म्हणून तर आम्ही चाललो या.
कायला अवघड आहे बाबा, मोठाली माणसं तर स्वतः काम करायला लागल्यात आता.
पोपट अरे चल केला काही एक गडी मिळालाय आम्हाला.
हा, चला चला याला लवकर रे.
सरपंच सकाळच्या पारी बघा रिमझिम कशी चालू झाली या.
काही जाईल 2 मिनिटं दादा. बरं तयारीत आला सगळ्या.
मग
पिशवी हिन गावलं की लगेच पिशवीत भरायचं निघायचं.
मग काहीच माझं बेत होता.
पण काय करा, तिथं गेले की तू खांदा सुरुवात कर, मी माती काढतो लगेच.
सरपंच गॉगल बूट ही ड्रेस काय शूटिंग मारायला चाललाय का तिथं?
काय अरे काय सरपंच आहे का नाही, कुणाला कळलं नाही पाहिजे कुठं चाललंय म्हणून, म्हणून ही ड्रेस घातलाय.
बर बर बर, मी खणतो, तुम्ही माती भरायची.
चालतंय, पण तो आवाजावर लक्ष ठेव, कुठं टुंग टांग खळ केल्याचा आवाज येईल.
तसा आवाज येतो का?
हा ध्यान.
काय खाली काय हे असेल काय?
अरे हंडा बिंडा काय असला म्हणजे मग कुणाला कळलं नाही पाहिजे.
होय, बर बर बर, चालते.
काय
हा हा.
आप्पा पाऊस चांगलाच लागून राहिलाय.
तर काय राव, लय लागून राहिलाय पाऊस. तुम्ही काय करा, तुम्ही अशा चिरचिरी पडताला आजारी गारटार बिरटाल जा घरी, कशाला नाही करणार रानात येत आहे.
अहो आप्पा मला पाईपलाईन उकरायची, जरा पाईपलाईन फुटली काल. तुम्हीच आपला पावसा पाण्याचं जा की घरी.
तुम्हाला नाही असल्या वातावरणाची सवय.
नाही नाही आम्हाला सगळी सवय, तुम्ही जा, आम्ही आमच्या मार्गाने जातो. जातो. मला पाईपलाईन जरा लिखित काढायची.
बर बर बर.
का यशवंतराव आप्पाला हाकललं?
आपल्याला काय उरा बसवायचा हवे आपल्या आप्पाला तिथे नेल्यावर काय होईल? येडा बिडा का रे पोपट तू?
हा, एका वाटणी वाढेल मोकळ्यात. चला आपण जाऊ.
वाट बदलून आपलं निघू.
हा चल.
बरं झालं यायला पिढ्या गेल्या काटवणात मग निघायला तरी गावला फायदा तरी झाला याचा, नाही तर मोकार त्याच्या आईला धनाला तीन वाटण्या झाल्या असत्या. गेली पिढ्या एकदाची. ए आणि यार काय खणतोय?
काय खाणतोय काय करतोय मला तर कळा ना नुसतं. काय आलं की काय चाललंय, काय करतोय काम, काहीतरी करतोय.
अरे पण पाऊस येतोय.
येऊ द्या आम्हाला पाऊस येऊ द्या, आम्ही खड्ड्यात पडू द्या, मरू द्या, निघा.
अरे काय बाबा डोक्याचा माणूस आहे रे. कालचा राग आला का तुला कालचा?
मला काय म्हणायचं, मग आता काय चाललंय ही दिसा ना का तुम्हाला? खमतोय माझा
अरे त्या माणूस येडपट आहे, त्याच्या काय नादी लागत बसला कुशाल काल. हो आणि कुठपर्यंत आहे ना कशा?
आप्पा तुम्हाला दिसत नाही का? चष्मा बिस्मा ही फक्त आखलेली दिसा ना होई काय इथपर्यंत या झाडापर्यंत.
बरं बरं लागतो तुला वाईच खणतो, जाऊ दे. काय यार,
नको आप्पा, कसं आहे तुम्हाला हाय बीपीचा त्रास आणि कुठं उद्योग करता, काय झालं बिलं म्हणजे यायचं माझ्या.
अरे असू दे, आपल्या माणसाला मदत करणं माझं काम आहे. थोडी लागतो, थोडी मदत करू तुला.
आहे बरोबर आहे तुमचं, पण आता बघा काय आता तुम्ही. राहू द्या आप्पा,
राग लागतो, थोडी मदत कर, जाऊ दे, खंदू दे.
त्रास होईल माझा, ऐका राव.
नाही होत त्रास मला. वाईट एवढीच बाबा, आपल्या माणसाला आपणच मदत करायची असती. तू बी लय कटाळाय हो, वाडूळ बघतोय मी तुझ्या तोंडाकडे, तोंड पार बारीक केलंय तू.
अरे आता काय करायचं
हा ग बाबा बाबा.
आप्पा तर आपल्या आधी आला, आप्पाला कळलं ना त्यांना बिनाचं.
बघून रडूया.
होय आणि आणि हो त्या आप्पाला कशाला लावलंय उकरायला?
अहो यशवंतराव, तुम्ही तर म्हणला मी तिकडे लिकीच काढायला चाललोय.
अहो लिकेजच काढत होतो तिथनं मला हे माझा मित्र असला जीवाचा, तो इतका भिजलेला मला बघावं नाही म्हणून म्हटलं अक्षरशः आपण जावं त्याला थोडीशी मदत करू लागाव. काल एक तर माझ्याकडून दोघांची जरा थोडी बाचाबाची झाली होती म्हणून साठी मी आलोय.
बरोबर आहे बुवा यांचं. काय चुकत
आप्पा जा घरी तुम्ही, मी लागतो त्याला मदत करू लागतो जरा.
नाही नाही, असं कसं अहो, आपला माणूस आहे.
आणि आण्या तू एक काम कर, फक्त तू भिजलेला काय मला बघवा नाही.
हो
आप्पा तुम्ही काही म्हणा, तुम्ही जरा गप्पच बसा, साईडला बस. मी आणि पोपट असं उकारतो, फक्त या रेषेच्या आड्याला उकरायचं, आतमध्ये उकरायची.
ऋषीच्या आडेलाच उकरायचंय, पण तुम्ही माझा ऐका आप्पा, तुम्ही तिघं काहीच करू नका, तुमचा हात जोडतो मी, तुम्हाला विनंती, माझी कळकळीची विनंती, तुम्ही राव तिथनं जा, मला माझं काम करू दे.
लागा मी
अरे आण्या ऐक केला का तुझा मित्राला का जीवातला तू माझ्या काळजाचा तुकडाला का, त्यासाठी मी आलो का तिथनं बघितलं मी माझं काम म्हणलं तसं कराय ना. मग पहिलं आण्याची मदतीला जाऊ, तर काल माझ्या हातनं चूक झाली, माफ कर मला, करू लागतो.
नाही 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 राहू दे आप्पा, तुम्ही बी नका लय हे करू.
पोपट तू मागणं धरलाय, मी इकडून धरतो, उरक उरक लवकर.
लागतो थोडी मदत करू.
आप्पा तुम्ही
ए
राहू द्या, राहू
राहू द्या,
नाही नाही,
द्या, माझं ऐका तुम्ही
तुम्ही जा घरी.
हो नाही नाही, काढ माती पटापटा, मी पुढे करतो.
राव आप्पा.
आप्पा राहू द्या की मी उकारतो.
पप्पा राहू दे,
पोपट थांब थांब थांब, आयला मुळे येला का पोपट काम कर, काय लागलं बिगलं ना मला सांग बरं का.
काळजीच करू नका, सगळं सांगतो तुम्हाला.
हळू बोल की जरा, फासक्याने कसा बोलतोस तू, लक्ष ठेव. आणि आता आप्पाने उकारले तेवढं उकरू दे, काय फरक पडत ना. एवढा एरिया आपला ती सुट्टी द्यायची नाही, एवढ्यात कुठे बिडे बुडे घालणारी बोबाटले कोणी. चल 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 आणि थंड बिंड आणा तिथलं काय.
या उकरून राहू दे राव.
अरे आण तू की काहीतरी थोडस. बरं तू बस बस, आम्ही करतो बस.
यशवंतराव, आप्पा काय करताय?
आला का?
हॅलो हो सरपंच.
काय दिसा नाही काय करतोय ती?
अहो खानताय ते दिसतंय.
मग तुम्ही कशाला आलाय?
अहो काय झालं काल भांडणं झाली आण्याची माझी त्या मंग्यामुळं, म्हणून मी काय म्हणलं हे रुसला असेल माझ्यावर, मग म्हणलं मदतीला चला यांच्या, म्हणून मी आलोय. तुम्ही इथं खंदात बसलाय.
सरपंच सगळीच माझं ऐका, तुम्ही एक तर गावचं प्रथम नागरिक आणि तुम्हाला मी हे खांदायला लावू का?
मग सरपंच आहे.
तुम्ही आपलं सगळं जा राव. आप्पा माझं ऐका,
बरोबर आहे, बरोबर आहे तुम्ही.
अहो अरे
तुम्ही नका थांबू राव, मला करू द्या माझं काम.
यशवंतराव, हो यशवंतराव, तुमच्या घरी म्हस यायला झाली, तुम्हाला बोलावलंय वहिनी साहेबांनी. ती मागासून मला दिलाय माझ्यापाशी.
ते आमची मसबीस सगळं राहून दे, पिशवी कशाला आणली आणि कुठे चाललाय तुम्ही?
ही आण्याला नाश्ता घेऊन आलो या, म्हणलं आता बिचार दिवसभर झालं काम करतं इथं.
एवढा पुळका आलाय का तुम्हाला आण्याचा? एक काम करा, ती पाईपलाईन गावातली एक लिकेज झाली, ती काढाय कोण नाही, तिथं जा, हिथं नका मदत करू, जा घरी. आणि तू बस तिथं, आपा
चला
चला
तुम्ही बी बसा.
आणि
सरपंच या इकडं,
सरपंच राव द्या नको राव.
आणि आणि
पोपट कामाला
यशवंतराव
काय रे
या या तुम्ही आपली जा इथं.
अरे करतो आम्ही, बस जरा वेळ, बस बस बस.
आप्पा राव कशाला राव,
आपा दम्याला त्रास आहे तुम्हाला, तुम्ही जा घरी.
नाही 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 काय होत एवढं काय दावा, थोडी मदत करू लागायची आपली.
कसले माहिती आता राव तुमची, जा की घरी.
ब्राझील जावा तुम्ही.
माझ्या वावराचा तमाशाच केलाय राव. हे काय करून ठेवलंय काय काय.
आला का चांगली आम्ही मदत करतोय लागा. किती खांदायचे खोल?
काल लय थोऱ्यात बोलत होती आणि आज तर हाण्यामाऱ्या करून माझं काम करायला आले. इतकी माझी काळजी ह्यांना. काय बोलावं आता, करा काम, मला काय घे नाही. पप्पे बी गेलाय तिकडं कवाचा, म्हणला कळ आली मला, आलो जाऊन. अजून येतो ह्याची कळ मिळली का नाही मिळली का, अजून तिथंच बसलाय काय कळा ना बाबा मला बी.
उभा
सरपंच राव.
यशवंतराव सांगा याला. तिथं बस.
हाय दादा थांबा जरा इथं, इकडे हे पोपट, इकडे सरपंच इकडे. कोण ऐकत नाही ना, ऐका जरा. तुम्हाला बी आता सगळं कळलंय, मला बी कळलंय. आता एक काम करू, ते आप्पा खानतंय तिकडे, खांदे मरू दे तिकडे, जळू द्या.
खंदू द्या.
आपण आता एवढ्यात हितपर्यंत आम्ही खानतो, तिथनं मग तुम्ही खाता. खाय धन गावन ना गावलं तो दोघात घेऊ, पण डोक्याला ताप नको.
दोघात आमचा हिस्सा यशवंतराव.
पोपट सगळी गाणी वाजते आणि तुझा कुठं कसं आहे सरपंच आणि माझा गावात किती वाद जरी असला अशा टायमाला एकत्रित येणं गरजेचं आहे.
अरे दोन म्हणजे तुमचा दोघाचा एक आणि आमच्या दोघाचा एक आलंच पाहिजे.
सरपंच चला धरू आपण इकडून पुढं, तिथनं पुढं आपण धरू.
हा धरा नंबर, धरा लवकर आणि लवकर उखरा.
पण लक्ष ठेवा.
लक्षात ठेवा, वाजलं की आम्हाला बी कळवा.
माझं लक्ष पोपट टंग टुंग कसला आवाज राहिला.
तिथनं पुढे धरू आपण.
पोपट जरा हात उचलावायच कसं आहे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, आणि बी नाराज नाही झाला पाहिजे.
हाताला घट्ट पडलं बघा.
हो यशवंतराव, त्यांच्या हाताला गट पडलं.
यशवंतराव
ऐका माझ सरपंच नका राव तुम्ही खांदू.
आणि तू काळजी करू नको, पूर्ण करतो आम्ही.
हा
ए घट्ट नाही, माझा हात तुटला तरी चालेल, पण मी खंदूनच देणार आज.
सगळं सगळं खांदून जातो.
मग काय पूर्णच करतो
हा, सगळं
हा
सगळं.
सगळं सगळं खांदून जातो आम्ही.
क्लिअर झालं पाहिजे आज.
हा,
नका हे कशाला आले तिकडे? पार्टी बिर्टी धरली काय पोपट?
पार्टी नाही आण्याच्या मदतीला आलं.
आम्ही आण्याच्या मदतीला आलोय.
मदत करा आले ती पाप्या.
लका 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 लका.
मी तर सगळ्याच्या आधी आलोय राव.
होय नका, खरंच राव तुमचं लय उपकार होते बरं का आमच्या.
मग
पण मला काय म्हणायचे, आपल्याला पाईपलाईन त्या तिथवर न्यायची होती आणि एवढ्या लांब कशाला?
पाईपलाईन हा ना,
पाईपलाईन? हा, काय कसली पाईपलाईन?
कसली पाईपलाईन? कसली पाईपलाईन? कसली पाईपलाईन राहण्या?
हा मग ते काय.
ती काय तिथं उसवा होता म्हणलं, तिथनं इतक्या एक उसवा काढा म्हणजे हे तुकडं भिजल म्हणून चाललं होतं ही पाईपलाईन साठी.
हा
हा हा हा, त्यासाठी चाललं होतं होय.
हा
हो हो बरोबर बरोबर, त्यासाठी.
बरोबर बरोबर आहे.
बघा आप्पा, त्याचा उद्याचं महत्वाचं काम होईल का नाही, म्हणून मला इतकी आणण्याची काळजी, म्हणून मी आलो माहिती का पोपट.
हा
चल आता राहिलेलं काम आहे ना सरपंच
आला का बा, थोडा आला आणि हाताला
कसं पलटी मारते.
आणि हे करतील, चल
हा, चला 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 आपलं.
आपला वसा
हा,
करतील ती दोघं जण.
काय आहे?
करते ते. चला आपलं.
समाजकारण, एकमेकाला मदत केली पाहिजे. म्हणून आपल्या आपण काय केलं आणि मदतीला आलतो का नाही?
मग काय, एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंत, हे आमचं ध्येय आहे.
अवघे धरू सुपंत. हा
ओ पंत तेवढं राहिलं की अजून
आणि
खांदा
आता
ही अजून
तुम्ही,
तुमचं तुमचं बघा,
घुसवायचं.
तुमचं तुम्ही बघा.
आज झालं आमची मदत.
नका.
आणि येऊ का आता? माझ्या तर सकाळपासून राबलो का हाताला फोड आलो फार.
नाही आता तुम्ही निघा, तुम्ही निघा, झालं ना आता कळलं ना तुम्हाला मदत केली.
हो हा मग आता केली की मदत तुला.
अहो पैशासाठी माणूस कशासाठी काही करतोय.
म्हणजे काय भाड्याने आणली होती काही?
अहो भाडे नाही, आपण जी दाणं टाकलं होतं का नाही, तुला काय म्हणलं होतं मी?
मग काय हो? काय?
धनाचं सांगितलं होतं का नाही तुला आधी?
हा हा हा.
मी यशवंतरावच्या मंडळीला पुन्हा आमच्या घरी मंडळीला सांगितलं. आता तुला तर माहिती, बायांच्या तोंडात कधीच काय राहत नाही, वाचकन वाचकणार उलटी केले कधी.
म्हणजे दानासाठी आलती हो इथं.
आणि मग ही कशासाठी आलती मग? हे हात फायदा होती माझं.
लगा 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 लगा.
असं ना असं मी म्हणलं खांदू दे ह्यांना. पप्पे तू बी बरं झालं लेटच घ्या आला ती.
का हो?
मग काय तोवर खांदून तर झालं एवढं.
जाऊ दे आता, आपण घेऊ तेवढं खांदून.
हा खांदून गाडून घेऊ.
आ, पैसा.